जळगाव शहरातील देवकर फार्मसी कॉलेजमध्ये शिकणाऱ्या वीस वर्षीय विद्यार्थ्याने प्राचार्यांनी कॉलेजमध्ये मित्रांसमोर पी व्ही सी पाईपने मारहाण केल्यामुळे आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात संबंधित प्राचार्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून श्याम प्रभाकर पाटील असे आत्महत्या केलेल्या वीस वर्षीय विद्यार्थ्याचे नाव आहे. श्याम पाटील हा जळगाव येथील गुलाबराव देवकर कॉलेज फार्मसीमध्ये शिक्षण घेत होता. काही दिवसापूर्वी प्राचार्य योगेश पवार यांनी दोष नसताना पी व्ही सी पाईपने मारहाण करून शिक्षक व मित्रांसमोर अपमान केल्याची माहिती श्यामने आपल्या कुटुंबियांना दिली होती. चौदा फेब्रुवारी रोजी त्याने वडिलांना व काकांना फोन करून आपल्यावर अन्याय झाल्याचे सांगितले. यानंतर नेहरू नगर येथील राहत्या खोलीत त्याने टोकाचे पाऊल उचलले असून घटनास्थळावरून पोलिसांना सुसाईड नोट जप्त केली आहे. त्यात प्राचार्यांनी मारहाण केल्याचा उल्लेख करण्यात आला असून मृताच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी प्राचार्याविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान विद्यार्थ्याची सुसाईड नोट आम्ही जप्त केली असून प्राचार्याविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती यावेळी रामानंद नगर पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली असून विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या माध्यमातून माध्यमांना प्राप्त झाली आहे.
तर देवकर या कॉलेजमध्ये एका विद्यार्थ्याने आत्महत्या केली. आत्महत्या लिहिल्यानंतर त्या ठिकाणी सुसाईड नोट देखील आलेली. तर काय प्रकरण आहे सर?
आज सकाळी अ, श्याम प्रभाकर पाटील एक वी वीस वर्षाचा मुलगा आहे. हा सुसाईड केलं म्हणून इन्फॉर्मेशन मिळाल्यावर त्यांचा जिथं सुसाईड केलं होतं, एक पेईंग गेस्ट आहे रामानंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, तिथं आपलं पोलीस गेलं आणि त्या मुलांचं सुसाईड केलेलं बॉडी हॉस्पिटल पाठवलं आणि ते पूर्ण रूम शोधल्यावर एक सुसाईड नोट मिळाले होते. ते सुसाईड नोटमध्ये त्यांनी सविस्तर लिहिलं की कालच्या दिवशी म्हणजे पंधरा फेब्रुवारीच्या रोजी दोन मुलं, तेच अ, गुलाबराव देवकर बी फार्मसी कॉलेजमध्ये शिक्षण घेणारे दोन मुलं अ, भांडण करत होता. हा मुलगा मदत गेला दोघांना सोडवण्यासाठी. मग मदत गेल्यानंतर ह्याला देखील म्हणजे ते दोन मुलांकडनं छोटी मोठी मारहाण झाले होते. या विषयावर जे गुलाबराव देवकर बी फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल आहे, प्रिन्सिपल हे तिन्ही मुलांना बोलून घेतलं आणि सर्वांसमोर ह्यांना मारहाण केलं होतं म्हणते. ते मारहाण केलेलं या विषयावर त्यांना खूप इमोशनली डिस्टर्ब झाले होते. मग इमोशनली इमोशनली डिस्टर्ब होऊन त्यांनी स्वतः सुसाईड करून घेतलं आणि सुसाईड केल्यानंतर अं, त्यांनी सुसाईड नोट पण ल- सोडला आणि एक अजून एक व्हॉइस रेकॉर्डिंग देखील आम्हाला रिकव्हरी केलेलं आहे. जे प्रिन्सिपल आहे त्यांच्या विरुद्धात आम्ही अबेटमेंट टू सुसाईड, आत्महत्या प्रवृत्ती करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.